ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
अमळनेर भारतीय जनता पार्टीचे दिवंगत माजी जिल्हा अध्यक्ष स्वर्गीय उदय वाघ यांच्या पाचव्या पुण्यस्मृतीनिमित्त अमळनेर येथील स्मारकस्थळी मोठा जनसागर दाखल होऊन माजी मंत्री तथा आमदार अनिल भाईदास पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत सामूहिक आदरांजली अर्पण करण्यात आली. सुरुवातीला महायुतीचे असंख्य कार्यकर्ते स्मारकस्थळी एकत्रित आल्यानंतर आमदार अनिल पाटील यांच्या हस्ते माल्यार्पण व प्रतिमा पूजन करण्यात आले. कार्यकर्त्यांनी उदय बापू अमर रहीच्या घोषणा दिल्यात. आमदार पाटील यांनी भावना व्यक्त करताना बापूंच्या आठवणींना उजाळा देत बापू आजचा दिवस पाहायला तुम्ही हवे होतात या शब्दात सुमनांजली अर्पण केली. यावेळी भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, रिपाई महायुतीचे शहर व ग्रामीण भाग तथा मतदारसंघातील कार्यकर्ते उपस्थित होते. याशिवाय इतर पक्षासह सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी देखील यावेळी उपस्थिती दिली. या ठिकाणी दिवसभर कार्यकर्त्यांची वर्दळ सुरू होती. बाहेर गावाहून देखील असंख्य कार्यकर्त्यांनी हजेरी लावली. भावनिक झालेले काही कार्यकर्ते दिवसभर स्मारकस्थळीच थांबून होते. अनेकांना अश्रूही अनावर झाले होते. खासदार स्मिता वाघ या कामानिमित्त दिल्ली येथे असताना भाजप कार्यकर्त्यांनी त्यांच्यासह वाघ कुटुंबियाच्या अनुपस्थितीत हा स्मृती दिन घडवून आणला.
आमचा पक्ष वेगळा आहे. आम्ही जरा गेट टुगेदर करू आमच्या हिशोबाने. तुम्ही श्रम परिवाराला या फक्त तिथे.